जसं सात वाजायला सुरुवात झालेली आहे तशी आता मंडळी मंदिरात जमत आहे.
देवी नमो नमः. चित्ररूपिण्या.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की बोलो. धन्यवाद. जय माता की.
मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहेर. या नवरात्रीच्या दिवसामध्ये आम्ही तुम्हाला पालघर डहाणूमधील किमान चार ते पाच देवांची महती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार होतो किंवा तसा आम्ही संकल्प केला होता. पण यावर्षी पावसाने माजवलेला हाहाकार आणि जरा रजेचं नियोजन काही जुळत नव्हतं, त्यामुळे आम्हाला पोचता आलं नाही. पण मित्रांनो, विरार पश्चिमेला असलेलं अर्नाळा बेटावर वसलेलं अर्नाळा किल्ला गाव चिमाजी अप्पांच्या इतिहास प्रसिद्ध वसई मोहिमेसाठी प्रसिद्ध आहे आणि या गावात बेटावर असलेलं कालिका मातेचं मंदिर, इथं चाललेला नवरात्र उत्सव पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे आणि या दसरा उत्सवासाठी अगदी पंचक्रोशीतून भाविक येतात. मित्रांनो, ह्या गावातला शंभर टक्के व्यवसाय उदरनिर्वाहासाठी मासेमारी आणि मासे विक्री. पण आणि आम्हा कोवळी लोकांना म्हणजे जेवणामध्ये मच्छी नसली तरी चालेल, पण किमान रस्सा असायलाच लागतो, कारण त्याशिवाय जेवण आमच्या उदरात शिरत नाही. पण या गावातील लोक नवरात्र निमित्त अगदी रांगत्या बाळापासून तर वयोवृद्धापर्यंत पूर्णपणे शाकाहारी असतात. मित्रांनो, ही साधी गोष्ट नाहीये. आणि हल्ली सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघत असाल की अगदी गरब्यासाठी सगळीकडे गर्दी वगैरे बघायला मिळते, पण लोक आरतीला कमी असतात. पण सकाळी साडेपाचची आरती असू द्या किंवा संध्याकाळी सातची आरती, अगदी लहानांपासून वृद्धापर्यंत पूर्ण गाव या आरतीसाठी एकत्र होतो. मित्रांनो, हे एक वेगळं चित्र आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ते दाखवणार आहोत. मन स्थिर राहण्यासाठी, श्रद्धेला अवकाश मिळण्यासाठी, आध्यात्मिक भूक भागवण्यासाठी आपण आजही मंदिरात जातो, त्या देवतेपुढे नतमस्तक होतो आणि त्या देवतेपुढे नतमस्तक झाल्यानंतर आपली आध्यात्मिक भूक भागते आणि शांती आणि सुखसमाधान लाभतं. आणि अशीच अनुभूती आज तुम्हाला या अर्नाळा किल्ला गावातून मिळेल. बघाच.
हां, तर आता चाळीस मिनटं बाकी आहेत आरतीसाठी, पण आता सगळी गावातली मंडळी
सैसा प्रजापति इंद्र मनव सैसा ग्रह नक्षत्र ज्योतिषीं कलाकाशात् कालरूपिणीं तामां प्रणोम नमामि नित्यं पापापारिणीं देवीं भुक्ति मुक्तिं प्रदायिनीम् अनन्तां विद्यां शुद्धां शरण्यां शिवतां शिवां व्यभिचार संयुक्त संयुक्तं वीतिहोत्र समन्वितम् अर्धेन लक्षं देव्यां बीजं सर्वार्थ साधकम् एवमेकाक्षरं ब्रह्म यतय शुद्धचेतसः ध्यायन्ति परमानंदमाया ज्ञानं वराशय वाग्माया ब्रह्म सुस्तास्तस्मात् षष्ठं वक्ति समन्वितं सूर्य अभाव श्रोत्रबिन्दु संयुक्ताष्टात्रितकं नारायण समश्रुतायुग युग तत विच्छिन्नवाण वर्ण श्यान महदानंददायकं हत पुण्डरीकवद्यसां प्रातः सूर्य समप्रभां पाशाकुशधरां सौम्यां वरदाभयहस्तकां त्रिनेत्रां रक्तवसनां भक्तकां दुघां भजे नमामि त्वां महादेवी महाभयविनाशिनीं महादुर्गप्रशमनीं महाकारुण्यरूपिणीं यस्याः रूपं महादेव न जानन्ति तस्मात् त्यज्ञा यस्या अन्तो न लभते तस्मात् उच्यते अज अनंता यस्या लक्ष्यं न उपलब्धते तस्मात् उच्यते अलक्ष्य यस्या जनन उपलब्धते तस्मात् त्यजा एक एव सर्वत्र वर्तते तस्मात् एका एक एव रूपिणी तस्मात् नैका अत एव चित्ते अज्ञानंता लक्ष्या चैका नकीति मात्राणां मन्त्राणां मातृका देवी शब्दानां ज्ञानरूपिणी ज्ञानानां च न वेदिता शून्यानां शून्य साग्नि यस्या परतरं नास्ति।
अगदी ही ऐतिहासिक तोफी आहे आणि पंचरसी तोफांचा पेशवे दप्तरामध्ये उल्लेख देखील आहे. आणि पलीकडे दिसले दिसत असलेल्या सगळ्या अगदी तुम्हाला अंधुकसा दिसत असेल, जीवदानी मातेचा डोंगरही दिसत असेल, एकेकाळचा असलेला गड आणि अतिशय नितांत सुंदर असा हा किनारा. सगळं आरतीला हे सगळं पाण्याने भिजलेलं आहे, तर सगळं नारशी उजेड आहे ना अख्खा ना लाईट्स
सिद्धवती देवी सर्वेश्वर सिंदूर कर्पूर्ण भौमावस्यादि सामान्ति विलक्ष प्रप्रिय संपदां तदम् शङ्खं चक्रं गदां चक्रीमलं कमण्डलां किरीटं कमलं पुष्पं पाशमेव
हे आता
रक्षित
आयला
संतति पुत्रवती यावत्
सगळं आता जवळपास साडेसहा वाजता आहेत आणि सगळी मंडळी म्हणजे अर्धा तास अगोदरच मंदिरात यायला सुरुवात होते, कारण संपूर्ण गावातली मंडळी सातच्या आरतीला सगळे हजर असतात आणि अक्षरशः एक वीस पंचवीस मिनिटानंतर आपल्याला इकडे उभं राहायलाही जागा मिळणार नाही आहे.
महासरस्वती माते की जय। अथ श्री महालक्ष्मी देवता श्री जगदम्बा की जय। सप्तश्री नागानंद जपे विनियोग नमः मार्कंडेयवाच.
हां, तर मी त्या अगोदरच
ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमोस्तुते.
सगळं
जय तुम देवी चामुंडे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते. मधुकटपदागदाकृते नमः रूपं दे जयन्ते यशो दे देशे महिषासुरनासि भक्तानां तेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
अ, जसं सात वाजायला सुरुवात झालेली आहे तशी आता मंडळी मंदिरात जमत आहेत.
इंद्रियाणामधिष्ठात्री भूतानां च परेशया भूतेषु सततं तस्यै व्याप्तै देवी नमो नमः. चित्ररूपिण्या कृत्स्नम् एतत् व्याप्य स्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः. स्थिता सुरैः पूर्वं भीष्मसंशया तथा सुरेन्द्रगणेशयुता करोति सा सुरैः करिषि स्वान व्यानवन्त या साम्प्रतं च उद्धतापिताप्तै रस्मामरीषा च सुरै नमस्ते. या च स्मृता तत्श्रीअन्तन सर्वापदौ भक्तद्रम्रमेश्वरी श्री दुर्गायै नमः. दुर्गा दुर्गा समनी दुर्गा पद्मवाणी दुर्गमक्षेत्री दुर्गसाधनी दुर्गनाशिनी दुर्गोताणी दुर्गनियंत्री दुर्गमापरा दुर्गम ज्ञानदा दुर्गदैत्य लोकतमाला दुर्गमा दुर्गमालोका दुर्गमार्थ स्वरूपिणी दुर्गमा दुर्गम मंगांगंतान. ओम दुर्गा दुर्गा समनी दुर्गा पद्मवाणी दुर्गमक्षेत्री दुर्गसाधनी दुर्गनाशिनी दुर्गोताणी दुर्गनियंत्री दुर्गमाता दुर्गम ज्ञानदा दुर्गदैत्य लोक दवानला दुर्गमा दुर्गमालोका दुर्गमार्थ स्वरूपिणी दुर्गमार्पिता दुर्गम विद्या दुर्गमार्पिता दुर्गम ध्यान संस्थाना दुर्गम ध्यान वासिनी दुर्गमोहा दुर्गमगा दुर्गमार्थ स्वरूपिणी दुर्गमासुर संघर्ती दुर्गमाधाणी दुर्गमांगी दुर्गमता दुर्गम्या दुर्गमेश्वरी दुर्ग भीमा दुर्ग भामा दुर्गवा दुर्गदाणी नामावली ममामस्तु दुर्गाया मम मानव पठे सवान्मुक्तो भविष्यति न संशय.
सगळी लगबग तुम्हाला बघायला मिळत असेल. हे बघा छोटी मंडळी आलेली आहेत.
श्री दुर्गायै नमः. सिद्ध कुंजिका स्तोत्रं शिववाच. शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमं येन मन्त्रपुष्पाणि चण्डी जाप शुभो भवेत्. न कवचं न रगला स्तोत्रं कीलकं न रहस्यकं न सूक्तं न ध्यानं च न न्यासो न च वाचनं.
ह्यो आमचा वायरमॅन बघ.
कुंजिका पाठमात्रेण दुर्गा पाठफलं लभेत्. अतिगुह्यतरं देवी देवानाम् अवदुर्लभं गोपनीयं प्रयत्नेन शृणु पार्वती. मारणं मोहनं वश्यं स्तम्भनं चाटनादिकं पाठमात्रेण संसिद्धेत. कुंजिका स्तोत्रम् उत्तमम् अर्थमन्त्रम्. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ओम क्लौं हुं क्लीं क्लीं स ज्वाल ज्वाल ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल. ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ज्वल हं तं लं शं फट् स्वाहा.
सगळा परिसर तुम्हाला दाखवतोय मी आता. किती अगदी वारुळातून मुंग्या निघाव्या त्याप्रमाणे सगळे गावातील नागरिक या नवरात्रीनिमित्त दररोज जमा होतात हे विशेष आरतीसाठी.
नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते मदमर्दनी नमः कैटभहारिणी नमस्ते महिषादनी नमस्ते सुमहंत्रै च निस्मासुरघातिनी. जागृतं मे महादेवी जपम सिद्धं कुरुष मे।
आ
ह्रींकारी श्री स्वरूपाई ह्रींकारी प्रतिपालका क्लींकारी कामरूपिणी बीजरूपे नमोस्तुते। चामुंडा चंद्रघाती च ऐंकारी वर ऐकारी वरदानी वृक्षे च वरदानत्यं नमस्ते मंत्ररूपिणी। धाधी धू धूर्जते पत्नी दावी बागीश्वरी क्रांति कालिका देवी सासी सुमे शुभं कुरु।
सगळं प्रत्येकाला थोडा अंधार आहे.
हम हुन हुन ओंकार रूपणे जन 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 जन्मनाग्नि भापी गुरु भैरवे भद्रे भवानी ते नमो नमः।
हो
अन तन चन टन तन पन यन सन बीन दूमीन वीन हं क्षम जाग्रम जाग्रम त्रोट त्रोट दीप्तम कुरु कुरु स्वाहा। पापी पु पार्वती पुणा खाकी कुखे चरी तथा सासी सु सप्तशती देव्या मंत्र सिद्धिं कुरुष्व मे।
चला.
इदं तु कुंजिका स्तोत्रं मंत्र धारार्थे अभक्ते दातव्यं गोपितं पार्वती यस्तु कुंजिका देवी हीना सप्तशती पठेत् न तस्य जातं सिद्धरामेण यथा।
हा नमस्कार. जात आहे
श्री रघुनाले गौरी शंकर शिव पार्वती संवादे कुंजिका स्तोत्रं संपूर्ण। हरि ओम तत्सत्। ओम अपराध सहस्राणि क्रियन्ते अनेकं मया
पूर्ण मला पूर्ण प्रत्येकाला घ्यायचं आहे मला.
ओम आवाहनं न जानामि कन्यादानं न जानामि कन्यार्चनं पूजा चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी। अन्यतां शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्षस्व रक्ष परमेश्वरी।
हा आ हा आरती हा जातो.
गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आर्ता
हा कालिका मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष. काय या वर्षी विशेष काय?
विषय काय, यात्रा व्यवस्थित चाललेली आहे, काही नाही, अडचण नाही, फक्त पाण्याचाच प्रॉब्लेम आहे.
हा
अपराधशतं कृत्वा जगवन्दे
नाही ते जोरदार यात्रा जे कालिकेच्या कृपेने.
हा पेशवेकालीन मारुती आहे इकडे. हे सगळं अभावाने आढळणारं दृश्य. संपूर्ण गाव अगदी नवरात्र व्यतिरिक्त इतर दिवशी साडेसहाला आरती होते. एक पन्नास साठ लोक तर कायम असतात, पण नवरात्रनिमित्त पूर्ण गाव संपूर्ण गाव ह्या आरतीसाठी लोटून येतो. आणि हे सगळं एक वेगळं दृश्य, वेगळी अनुभूती.
शीतला देवी माते की जय, श्री माते की जय, गीता माते की जय।
हात का धुवा.
थांब दस मिनिटांनी. आखी आरती घे, ठीक आहे.
थोडा सरक.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी म्हणजाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूपा तुझे. मी देवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री कालिका श्री शीतला देवी श्री जीवदानी गणपती बाप्पा श्री छत्रपती शिवाजी महाराज की बोलो सच्चे दरबार की.
बड़ी अनोखी चमत्कारी ये अपनी माई, ये अपनी माई, ये अपनी माई। राई को पर्वत कर सकती, पर्वत को राई।
हे आरतीसाठी, गरब्यासाठी सगळे लोक जमतात, पण आरतीसाठी हे सगळं दुर्मिळ दृश्य असेल तुमच्यासाठी.
हॅलो, सर्वांसाठी एक सूचना आहे, किनाऱ्यावर घाण करू नका, किनारा स्वच्छ ठेवा, स्वच्छ अभियान हाती घ्या आणि स्वच्छता राखा. किनाऱ्यावर पहाटे संडासला बसू नका. पाहुणे मंडळी गावामध्ये येतात, जेणेकरून त्यांच्यासाठी आपण नऊ दिवस पर्यंत आपला किनारा स्वच्छ ठेवा, कचरा टाकू नका, एक साईडला ढिगारा करा, पाण्यात टाकू नका आणि खरकट पुष्ट हे पाण्यात टाका, रस्त्यात नका टाकू.
हॅलो,
प्रत्येक वर्षी ही सूचना आपल्याला देतोय, त्याची थोडी जाण ठेवा, सहकार्य करा. धन्यवाद. जय माता की.
काय रे बाबू, त्याला आरती कशी आहे? <laughs> चलो बाय बाय बाय.
आले असतात गावातले सोमवार मंगळवार सगळे, म्हणजे दहा दिवस सगळ्यांना म्हणजे होईल ते.
हां, मग गावातले पूर्ण गावातले द्या. हा स्पेशल खजुराचा प्रसाद आहे आणि गावात जे ग्रुप्स असतात अगदी ते प्रायोजक असतात त्या दिवशीच्या प्रसादाचे.
हा. आता तो तुमचा अरे केद. हा.
आता या खजुरामध्ये काय काय मिक्स केलंय?
अं, काजू बदाम.
हां,
बस. आता आता तो मथुरे प्रसाद की नाही येऊ, मथुऱ्याला नाही प्रसाद भेटे.
येते खायला, खरंच येते तसं येते. मला बोटला मिळेल का नाही? हय खायला वस्तीला येईन येईन येईन. हा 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 तू नाही तू नाही बरं येते मी येते मी येते दसऱ्याला येईन, दसऱ्याला येते. तुकाराम महाराज म्हणतात, जीवनात सुखाच्या मानाने दुःख जास्त असते. ही दुःख निवारणासाठी आपण कुणाकडे तरी नतमस्तक होतो किंवा मिळालेल्या सुखातून उतराई होण्यासाठी आपण देवाकडे नतमस्तक होतो. आणि आजचा हे सगळं आरतीचं वातावरण पाहिल्यानंतर मला हाच भाव प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बघायला मिळाला. मुळात मंदिरांची संकल्पनाच अशी आहे की श्रीमंत असू द्या किंवा गरीब, ज्येष्ठ असू द्या किंवा श्रेष्ठ, अगदी सगळ्यांनी एकत्र यावं. आणि अगदी ह्या गावातही प्रत्येक गावामध्ये उन्नीस वीस वातावरण असतं, सगळीकडे असतं, पण या नऊ दिवसामध्ये सगळे भेदाभेद, सगळे वाद विसरून सगळे लोक एकत्र येतात आणि खऱ्या अर्थानं मंदिर कशासाठी बांधलेली आहेत आणि त्यामागची संकल्पना या गावात आपल्याला बघायला मिळाली. मित्रांनो, ही सगळं आरतीला आलेली मंडळी, हे सगळं वातावरण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. आणि असेच निरनिराळे व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचं Koliyache Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.